नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आजचा विषय आपण घेणार आहोत प्रवासात उलट्या होतात याबद्दल. आपण बऱ्याचदा लांबच्या प्रवासात जातो तेव्हा आपण नेहमीच बाहेरच्या खाणं खातो. कधी गाड्यामधील, कधी कॅन्टीनमधून, कधी छोट्या दुकानातून, तर कधी ढाब्यावर. परंतु या सर्व ठिकाणी आपण स्वच्छतेच्या दृष्टीने फारच कमी प्राधान्य देतो आणि आपल्या चवीनुसार खातो. मग जेव्हा हे आपल्याला अन्न आपल्या पोटात जाते तेव्हा मात्र लोकांना समस्यांना सामोरं जावं लागतं आणि मग अनेकांना पश्चाताप होतो. त्याचवेळी जर तुम्ही गाडी किंवा बसमधून प्रवास केला तर तुम्हाला उलटी झाल्यासारखे वाटू लागते. उलटी होण्याआधी बऱ्याच लोकांना मळमळ आणि आम्लपित्तासारखे वाटते, परंतु आपण उपाय केले तर हा त्रास आपल्याला थांबू शकतो. आलं खाल्ल्याने उलटी बंद होण्यास मदत मिळते. तसेच तुम्ही आलं पाण्यात हलके गरम करूनही पिऊ शकता. बऱ्याच लोकांना लिंबू चोखल्याने उलट्या थांबण्यास मदत होते. 1 कप गरम पाण्यात 1 चमचा लवंग उकळून गाळून घ्या. त्यामुळे प्रवासादरम्यान होणाऱ्या उलट्यापासून आराम मिळतो. उलट्या होत असल्यास पाणी किंवा लिंबू पाणी प्या, परंतु हे पाणी थोडे थोडे करून प्या. एकावेळी भरपूर पाणी प्यायल्याने उलट्या वाढू शकतात. मोठा श्वास घ्या आणि चांगल्या क्षणाचा विचार करण्याचा प्रयत्न करा. प्रवासादरम्यान मळमळ होत असल्यास ही पद्धत खूप प्रभावी आहे. संत्र्याचा रस पिल्याने किंवा संत्री खाल्ल्याने उलट्या थांबतात. 1 चमचा बडीशेप 1 कप पाण्यात 10 मिनिटे उकळणे उलटे थांबतात. मीठ आणि साखर पाणी प्यायल्याने आराम मिळेल. आजच्या भागात एवढीच माहिती. भेटूया पुढील भागात. नमस्कार.